Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खंडेश्वरवाडी साठवण तलावासह अनेक योजनांबद्दल खोट्या दाव्यांचे ढोल बडवून लोकांची दिशाभूल करण्याचा आरोप समोर येत आहे. सायकली फुकट वाटप, महिलांना रोजगार आणि दोन हजार एकोणीस मधील आश्वासनांची पूर्तता करण्याऐवजी केवळ जाहिरातींचा गाजावाजा करण्यात आला. गिनीज बुकमध्ये नोंद असल्याचा खोटा प्रचार, मुख्यमंत्र्यांना चुकीची माहिती देऊन बोलायला लावणे आणि अनेक विकास कामांची थापा मारणे यामुळे जनतेत नाराजी दिसून येत आहे. आश्वासने फक्त कागदावरच राहिली, प्रत्यक्षात मात्र रोजगार, पाणीपुरवठा, वीज प्रकल्प आणि इतर योजनांचे सत्य जनतेच्या जीवनात दिसले नाही. विशेषतः दोन हजार एकोणीसमध्ये उजनी प्रकल्पाच्या पाण्याचे आश्वासन दिले गेले, पण पाच वर्षातही कामाला गती मिळाली नाही. महिलांसाठी रोजगार, शिलाई मशीन, आटा फॅक्टरी आणि सोयाबीन तेल फॅक्टरी यासारख्या गोष्टी फक्त निवडणूक प्रचारापुरत्या असल्याचा आरोप आहे. यामुळे लोकांमध्ये फसवणूक आणि खोट्या जाहिरात थापा मारल्याचा आक्रोश वाढत आहे. जनता आता आश्वासनांपेक्षा कृतीची अपेक्षा करत आहेत.
तानाजी सावंत यांना आता आपल्या मतदारसंघामध्ये पाणी का नाही आलं ह्याचं उत्तर द्यायचंय. आता त्यांनी पाणी का नाही आणलं हे जनतेला द्यायचं. ते पालकमंत्री होते, पाच वर्ष आमदार होते, तीन वर्ष विधान परिषदेचे सदस्य होते, दोनदा पालकमंत्री होते, आठ वर्ष ते सत्तेमध्ये आहेत. ते पालकमंत्री असताना तिथं काय गोट्या खेळत होते का? स्वतःचा अपयश झाकण्यासाठी तिकडचं काहीतरी काढायचं. अरे तुम्ही पाणी का आणलं नाही हे सांगा ना लोकांना. तुमच्याकडे सर्व सुविधा उपलब्ध होत्या, लोकांची दिशाभूल करू नका. आणि हे करत असताना तुम्ही काय करताय, सोलापूरला जाऊन तिथं आश्वासन देताय की उजनीचं एक लिटर सुद्धा हक्काचं पाणी आणि सीना कोरेगावमध्ये जाऊ नका. हा किती मोठा मुद्दा आहे. हा मुद्दा तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे, तुम्ही असं का म्हणालात? तुम्ही राहता एकीकडे म्हणून तिथं गेल्यावरती भाषण करता. तुम्ही इथं मतदारसंघामध्ये जिथं उभं राहिलं तिथं येऊन लोकांना वेगळं भाषण करता. ह्यांचा पोलखोल झाला पाहिजे. पत्रकार बांधवांनी मला यामध्ये मदत करणं अपेक्षित आहे, आपल्याला विनंती आहे.
ते म्हणले की विरोधकांसोबत आम्ही एकाच व्यासपीठावर चर्चा करायला तयार.
विकासाचा मुद्दा.
शंभर टक्के ह्यांनी ह्याची उत्तरं देण्यात यावी. ह्याचं उत्तर दिल्यावर सांगेल त्यावेळेस, सांगेल त्या जागेवर आम्ही कोणत्याही चर्चेला त्या ठिकाणी तयार आहे, कोणत्याही. अरे त्याला तोंड आहे का जनतेमध्ये फिरायला? आता हे सांग ऐकल्यानंतर ह्याचं उत्तर दे म्हणाव आणि बोलव कुठं बोलवायचं, काहीच अडचण नाही. एक काम, एक तलाव त्यांनी केलेला नाही, स्टोरेज टँक केलेला असेल तर पत्रकारांनी सांगावं मला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगावं. कोणता एक तलाव नवीन त्यांनी सुरू केला आहे काला, मी त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस देतो. किती? एक नवीन तेहतीस केवी केलेली त्यांनी दाखवावी. तुम्ही पत्रकारांनी सांगा मला, त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सांगावं, जनतेला सांगावं, मी एक लाख रुपये देतो त्याला. एक प्रशासकीय इमारत त्यांनी नवीन केलेली दाखवावी. बस स्टँड आपण केलं, तहसील आपण केलं, सेंट्रल बिल्डिंग आपण केलं, सामाजिक इमारती आपण केल्या, I T I आपण केलं, पोलीस स्टेशन आपण केलं, न्यायालय बिल्डिंग ह्या तिन्ही तालुक्यात केले. नवीन एक बिल्डिंग त्याच्या ह्याच्यामध्ये सुरू झालेली आणि संपलेली तुम्ही दाखवा, मी तुम्हाला एक लाख रुपये देतो. आरोग्य खातं त्यांच्याकडे आहे, त्या खात्याचं पूर्ण झालेलं काम, त्याच्यामध्ये डॉक्टर पेशंटला उपचार देतात, एक छोटी खोली दाखवावी त्यांनी. पन्नास खाटाचा दवाखाना नको मला, शंभर खाटाचा दाखवू नका, पाचशे खाटाचा दाखवू नका, हजार खाटाचा बी दाखवू नका, एक छोटी खोली किंवा दहा पंधरा बेडचं नवीन त्याच्या काळामध्ये नवीन सुरू झालेलं बांधकाम झालेलं, डॉक्टरचं तिथं त्या ठिकाणी नेमणूक झाली आणि तिथं पेशंट उपचार घेते, एक खोली दाखवावी, मी त्यांना एक लाख रुपये देतो. आता आपण आजार पडल्यानंतर आपण जुन्या काळामध्ये केलेल्या दवाखान्यामध्ये ऍडमिट होता का? नवीन एखादा दवाखाना आपल्या तीन तालुक्यामध्ये झालाय सांगा मला, काय झालंय का? झालं असेल तर आपण जरूर सांगावं. स्वतःच्या खात्यामध्ये जर ही काम करू शकत असेल तर दुसऱ्यांना कधी बोलणार? की दुसऱ्या मंत्र्यांना फोन करायला लागला तर त्याच्या त्यांची भांडणच होते. सचिवाचं ह्याचं पटत नाही, त्यांच्या पीएला ह्यांचं पटत नाही, तीन तीन पीए यांना बदलावे लागले, अधिकाऱ्यांशी पटत नाही, सेक्रेटरीशी पटत नाही, मंत्रिमंडळा कुणाबरोबर ह्यांचे संबंध चांगले नाहीत, कशी कामं होणार तुमची? मंत्रालयामध्ये शिपायापासून, क्लर्कपासून, डेस्क ऑफिसरपासून, उपसचिव, सचिव आणि मंत्री ह्यांच्याकडे पाठपुरावा करण्याचा मला अनुभव आहे. शिपायापासून ते सेक्रेटरीपर्यंत मी पाठपुरावा करतो, म्हणून ही सर्व कामं झालेली आहेत. गोड बोलून कामं करायची असतात, रुबाबात गोलवर्ध करून ही कामं होत नसतात. पुढून फोन हो म्हणतात आणि नंतर दोन शिव्या घालतात लोक फोन ठेवल्यावर त्याच्या भाषेमुळं, आणि ही कुणाला परत मदत करत नाही. ही ह्यांची परिस्थिती.
झाला असेल तर तुम्ही जरूर सांगा. ज्यावेळेस आपण त्यांच्यावर ही टीका केली त्यांनी आपल्याला पिलरचे फोटो दाखवले. झाले का पूर्ण? आठ वर्ष होतील त्यांच्याकडं. आणि कशाला पाहिजे तुम्हाला मंत्रीपद? आठ वर्ष तुम्ही आमदार होता, त्याच्यामध्ये तुम्ही हे का केलं नाही? हा प्रश्न जनतेला आणि पत्रकारांनी तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
वीस तीस वर्षात जेवढा निधी आणला नाही तेवढा निधी मी आणलेला आहे असं सावंत यांनी सांगितलेलं आहे. पण विकास कामं विरोधकांना दिसत नाही तर त्यांना मी काय करणार, त्यांनी त्यांनी त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन करावं असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. काय म्हणतात?
आता एवढी सगळी कामं मी केलेली तुम्हाला सांगतो. आता मला ते सांगायचं नव्हतं. सीना कोरेगाव धरण त्यावेळेस पाचशे कोटीचं होतं, ते आज पाच हजार कोटीच्या वर एकच धरण झाले. शिराळा उपसा सिंचन, अनाळा उपसा सिंचन, तुमचं सोनगिरीचा तलाव, हातोल्याचा तलाव, येसकोंडीचा तलाव, इसरूपचा तलाव, दुधाळवाडीचा तलाव, कडकनाथवाडीचा तलाव, लिंगे पिंपळगावचा तलाव, पांढरेवाडीचा तलाव मी शंभर टक्के केलेले आहेत. त्यांनी एक तलावाचं नाव घेऊन सांगावं. निधी गेला कुठं? निधी गेला कुठं? पाचशे कोटीचं उत्पन्न आज ऊसाच्या माध्यमातून आपल्याकडे येतंय. हे मी केलेल्या विकासावर आहे. त्यांचा कारखाना सुद्धा माझ्या विकासावर चालतोय. त्यांनी कोणतं मोठं काम केलं तिथं जाऊन त्याचा फोटो करून आपल्याला दाखवावा. ते काय सांगते? ग्रामपंचायतनी केलेली कामं. ग्रामपंचायत ही स्वतंत्र अधिकार असणारी एक संस्था आहे. प्रत्येक ग्रामपंचायत कुणाच्याही ताब्यात असलं तर सरकार त्याला बीपीडीसीतून पैसे देतं. तो त्या ग्रामपंचायत मेंबरनी सांगायचा विषय असतो. जिल्हा परिषदनी आलेला निधी आमदारांनी सांगायचा नसतो, ते जिल्हा परिषद मेंबरनी सांगायचा असतो. महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून तुम्ही काय निधी आणला, केंद्राच्या माध्यमातून काय निधी आणला, ह्याचं उत्तर त्यांनी द्यावं. खालच्या निधीबरोबर तो त्या त्यांच्या ग्रामपंचायत मेंबरचा प्रश्न असतोय, त्याच्यावर त्यांचा काही अधिकार नाही. ती वेगळी स्वतंत्र संस्था आहे. आपली थ्री टायर सोसायटी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी अधिकाराचं विकेंद्रीकरण केलेलं आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समीर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.